नमस्कार. भावशेखर. अर्थसंकल्पातल्या करधोरणामध्ये सातत्य असलं तर त्याच्यामागचे उद्देश काय असतात याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणूनच आजचा भावशेखरचा विषय करधोरणातलं समाजकारण आणि हे कर साधारणपणे अर्थसंकल्पीय तरतुदीतनं ठरतात म्हणून विचार करावा लागतो. साहजिकच करधोरण आणि समाजकारण असं म्हणत असताना शिक्षण आणि आरोग्य यासाठी केलेली तरतूद हा विषय नसतो, कारण करधोरणातनं आपण उत्पन्न मिळवतो आणि शिक्षण आणि आरोग्यावरती सरकार आपण म्हणून खर्च करत असतो. त्यामुळे हे अर्थसंकल्पामध्येच जरी येणारे विषय असले तरी ते अर्थसंकल्पाच्या दोन वेगवेगळ्या बाजूनी येतात. परंतु अगदी सुरुवातीपासून आपल्या देशामध्ये अर्थसंकल्पातनं कर आकारणी निश्चित करत असताना मग ते अर्थसंकल्प केंद्र सरकारचे असू देत, राज्य सरकारचे असू देत किंवा केंद्रशासित प्रदेशातले असू देत, काही कर आकारणी ही समाज विघातक गोष्टींना आळा घालण्यासाठी केलेली आहे. सभ्य मराठीमध्ये सांगायचं किंवा सर्रास आपण वापरत असलेल्या प्रचलित मराठीमध्ये सांगायचं झालं तर करामाच्या उद्देशातून काही प्रमाणामध्ये ज्याला आपण प्रिव्हेंटिव्ह मेजर्स असं म्हणतो असा विचार केलेला दिसतो. अगदी आपल्या सुरुवातीच्या काळामध्ये सुद्धा दारू आणि सिगरेट या गोष्टींवरचे कर वाढण्याची असंख्य उदाहरणं आहेत. आणि अशा पद्धतीच्या किंवा अशा वस्तूंच्या करांमध्ये वाढ करत असताना तत्कालीन अर्थमंत्री ज्या वेळेला या तरतुदीच्या आसपास यायचे त्यावेळेला त्या परिच्छेदाची सुरुवात अशी केली जायची की एकंदरीतच सामाजिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून केवळ सरकारला वाढीव उत्पन्न मिळावं म्हणून नव्हे तर एकंदरीतच समाजामधल्या अशा व्यसनांची प्रमाण, तीव्रता, वेग, आवेग, प्रवेग हा कमी व्हावा म्हणून दारू आणि सिगारेट मधल्या करांमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आणि अशा करवाढीचे या सभागृहाचे सर्व सभासद स्वागत करतील अशी मला आशा आहे असं म्हटलं जायचं. अशा पद्धतीचा विचार केवळ दारू, सिगरेट अशा सारख्या समाजविघातक गोष्टींवरती की ज्यानं कॅन्सरला निमंत्रण दिलं जातं असा एक समज आहे, याच बाबतीत केलं गेलंय अशातला भाग नाही. ह्याच्या नंतरच्या काळामध्ये अनेकदा तुमच्या असं लक्षात येईल की आपल्याकडचा सर्व्हिस टॅक्स हा सुद्धा एका वेगळ्या पद्धतीनं केला जायचा.
अगदी सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या देशातल्या शेअर बाजारांच्या व्यवहारांची संख्या ही अत्यंत मर्यादित राहण्याचं कारण केवळ त्याच्यामध्ये असलेल्या अडचणी हा विषय नव्हता, तर त्या पद्धतीच्या व्यवहारांकडे सरकारसहित अनेकांचा बघण्याचा दृष्टिकोन हा फारसा भला नव्हता, हे खरं कारण आहे. आणि त्यामुळे आपल्या देशात जेव्हा सर्व्हिस टॅक्स सुरू झाला, तो ज्या पहिल्यांदा तीन गोष्टींवरती बसवण्यात आला त्याच्यामध्ये शेअर ब्रोकिंग नावाची वस्तू होती. नंतरच्या आर्थिक सुधारणांच्या काळामध्ये भांडवल बाजारानं आपल्या देशामध्ये विलक्षण प्रगती केली आणि सरकारला सुद्धा शेअर बाजाराचं महत्त्व कळत गेलं आणि पारंपरिक गुंतवणुकीच्या साधनांच्या बरोबरीनं या गुंतवणुकीच्या साधनाला चालना देण्याचा विचार केला गेला आणि या चालनेच्या विचारातनं करधोरणं बदलत गेले. म्हणजे केवळ विघातकच असं नव्हे, तर नवीन गोष्ट सुरू करणं आणि आधीची विघातक गोष्ट कमी करणं यासाठीही कररचनेचा उपयोग केला गेलाय. मग जर वित्तीय सेवांचा आपण असा विचार करधोरणाच्या दृष्टिकोनातनं करत असू तर अगदी अलीकडच्या काळामध्ये बिटकॉइन पद्धतीच्या व्यवहारांमध्ये झालेल्या वरती झालेलं टॅक्सेशन हे जरूर लक्षात घेऊया. अगदी मोदी सरकारच्या काळामध्ये बिटकॉइन्स किंवा क्रिप्टोकरन्सी मधल्या व्यवहारांवरती दोन पद्धतीनं टॅक्सेशन केलं गेलं. एक TDSच्या पद्धतीनं केलं गेलं आणि दुसरं त्याच्यामधनं झालेल्या उत्पन्नावरती किंवा नफ्यावरती केलं गेलं. अनेकांनी असे विचार त्यावेळेला व्यक्त केला होता की अशा पद्धतीच्या करजाळ्यामध्ये त्यांना घेणं याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये आपल्या देशामध्ये क्रिप्टोकरन्सीच्या व्यवहारांना चालना मिळेल. पण जे माझे आर्थिक विश्लेषणाचे जुने जाणते श्रोते आहेत ते मान्य करतील की त्यावेळेला माझ्यासारखी मोजकी माणसं असं सांगत होती की ह्या मंडळींना देणारी मान्यता असा त्याचा अर्थ नव्हे, तर त्याच्या व्यवहारांचा वाढता पायबंद किंवा प्रतिबंध म्हणून हे टॅक्सेशन आहे. आज हे सगळे मुद्दे आठवायचं कारण म्हणजे 23 जुलै 2024 ला केंद्रीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडाचा पहिला अर्थसंकल्प जो सादर केला आहे त्याच्यामध्ये एकंदरीतच डेरिव्हेटिव्ह किंवा फ्युचर ऑप्शन्स या पद्धतीवरती घालण्यात आलेली, वाढवण्यात आलेले कर आणि त्यांचा एकंदरीतच भांडवली नफ्याच्या स्वरूपामध्ये केलेला विचार आणि त्या भांडवली नफ्यावरील कर, मग ते अल्पकालीन म्हणजे short term capital gain tax असू दे किंवा दीर्घकालीन म्हणजे long term capital gain tax असू दे, या तिन्ही प्रकारच्या करांची म्हणजे डेरिव्हेटिव्ह व्यवहारांमधलं उत्पन्न, अल्पकालीन भांडवली नफा आणि दीर्घकालीन भांडवली नफा या तिन्ही वरच्या करांच्या दरामध्ये यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये झालेली वाढ ही या नवीन सामाजिक अपप्रवृत्तींना आळा घालायचा म्हणून केली गेली आहे का याचा विचार केला पाहिजे. असा विचार करत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मी अनेकदा माझ्या याच यूट्यूब चॅनलवरच्या बाजार गप्पांमध्ये असं म्हणतो की शेअर बाजाराला सरकार किती लागतं आणि सरकारला शेअर बाजार किती लागतो याचा विचार करण्याची नितांत आवश्यकता आहे. विशेषतः जगभरातल्या इतर अनेक शेअर बाजारांच्या स्टॉक एक्सचेंजेसच्या तुलनेमध्ये आपला शेअर बाजार केवळ स्थिर आहे, मग ती सुरक्षितता म्हणून तर स्थिर आहेच, इतकंच नाहीये तर त्याच्यामध्ये झालेली आकर्षक वाढ आणि विशेषतः करोनानंतरच्या काळामध्ये अनेक भारतीय मध्यमवर्गीय गुंतवणूकदारांनी सुद्धा शेअर बाजाराकडे बघण्याचा आपल्या दृष्टिकोनात केलेला बदल, यातनं केवळ शेअर बाजाराचे निर्देशांक चढे राहिले आहेत, केवळ म्युच्युअल फंडांनी गोळा केलेल्या रकमेच्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे असं नाहीये, तर अनेक वेगवेगळ्या पद्धतीतनं नियमित उत्पन्नाचं साधन म्हणूनही तुमच्या माझ्यासारखे मध्यमवर्गीय गुंतवणूकदार पाहायला वाढते राहिले आहेत आणि म्हणून आपल्या देशातल्या डीमॅट खात्यांमध्ये वाढ होत चालली आहे, हे गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. याची सामाजिक आर्थिक पैलू अत्यंत सविस्तरपणानं मी माझ्या भारतीय अर्थकारण या पुस्तकामध्ये लिहिली आहेत. अर्थानुभूती या माझ्या पुस्तकातल्या माझ्या भाषणांच्या संग्रहामध्ये याचे उल्लेख आहेत, म्हणून ते इथं घेत नाही. परंतु इच्छुकाने जरूर या दोन पुस्तकांचा विकत घेऊन खरेदीसाठी आणि वाचनासाठी विचार करावा हे असं म्हणेन. पण ते आज आठवायचं कारण म्हणजे यातनं फार मोठ्या प्रमाणावरती सर्वसामान्य, अनभिज्ञ, छोट्या अशा गुंतवणूकदारांनाही मोह होतोय. कारण या डेरिव्हेटिव्ह पद्धतीच्या ज्यांचा उल्लेख वॉरन बफे सारखा जगप्रसिद्ध गुंतवणूकदार वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन असं करतो, त्यांनी जरी तो सोरोस सारखी, बफे सारखी माणसं त्याच्यामध्ये जरी कार्यरत असली तरी त्यांच्याकडे असणाऱ्या रकमेचं प्रमाण आणि त्यांच्याकडे असणाऱ्या संयमाची पातळी या दोन्ही गोष्टींचं दुर्भिक्ष तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांकडे असतं. परंतु या योजना, याच्या पद्धतीची मॅप्स, याच्या ॲप्स आणि याच्या पद्धतीची आपल्यापर्यंतच्या सेवा पोहोचवण्याच्या जाहिराती, की ज्या जाहिरातींमध्ये आपल्या देशातले अनेक नामांकित स्टार मंडळी अपियर होत असतात, त्यातनं या बाजाराचं गुटखासारखं प्रमाण वाढत चाललंय. आणि मग जसं गुटख्यावरती शाळेच्या बाहेर विकता येणार नाही अशी बंदी घातली गेली, सिगरेटच्या पाकिटावरती smoking is injurious to health लिहिलं गेलं, हे सोशल वॉर्निंग सारखं टॅक्स वॉर्निंग म्हणून या तीन प्रकारच्या करांमध्ये यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये वाढ झाली का हे पाहिलं पाहिजे. आणि असा जर विचार या करांमधल्या उत्पन्नापेक्षा सुद्धा त्याच्या परिणामांचा विचार करणार आहे, एवढ्या करता अर्थसंकल्प आणि करधोरण याचा विचार केला गेला पाहिजे.
विशेषतः short term capital gain tax हा मुळातच अल्पकालीन भांडवलावरती असतो. एक वर्षापेक्षा कमी अंतर ज्या वेळेला आपल्या खरेदी आणि विक्रीच्या त्या त्या शेअर्स बाबत, त्या त्या फिनान्शियल ॲसेटबद्दल असतं, त्या व्यवहारातनं होणारा नफा हा शॉर्ट टर्म कॅपिटल गेनवरती येतो. त्याच्यावरती असलेल्या कराच्या दरामध्ये किंवा प्रमाणामध्ये वाढ करत असताना तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी आपल्या नेहमीच्या वृत्ती, प्रवृत्ती आणि संस्कृतीला धरून अल्पकालीनतेपेक्षा सुद्धा दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार करावा, हे सांगण्याचं गणित आहे. अशा पद्धतीनं short term capital gain tax जर वाढत राहिला तर नियमित उत्पन्नाच्यासाठी अशा पद्धतीचे व्यवहार करणारे तुमच्या माझ्यासारखे छोटे गुंतवणूकदार बॉन्ड मार्केटकडे वळवता येतील का, असा विचार तर सरकार या योजनेच्या अंतर्गत करत नाही ना, हा विचार केला पाहिजे. मग असे जर निकष असतील तर मात्र लॉंग टर्म कॅपिटल गेन टॅक्समध्ये सुद्धा विचार केला, वाढ केली, हा मुद्दा जरा संशयास्पद वाटतो. संशयास्पद म्हणण्याचं कारण असं की जितका long term capital gain tax हा कमी राहील तितका त्याच्यामध्ये दीर्घकालीन गुंतवणुकीची शक्यता वाढत जाईल, ही गणितं लक्षात घेतली पाहिजे. मग कोणताही गुंतवणूकदार, मग तो देशी असू दे किंवा विदेशी असू दे, तो वैयक्तिक असू दे किंवा तो संस्थात्मक असू दे, याचा विचार करताना एखाद्या साधनामध्ये तो जितका जास्त दीर्घकाळ राहील तितकं एक अर्थव्यवस्था म्हणून, एक गुंतवणुकीचं माध्यम म्हणून आणि एक ते संबंधित गुंतवणुकीचं माध्यम जारी करणारी प्रवर्तक किंवा कंपनी म्हणून मला सोयीचं जातं. कदाचित असंही असेल की ज्या प्रमाणामध्ये लॉंग टर्म कॅपिटल गेन टॅक्समध्ये वाढ झाली तर निदान त्या प्रमाणामध्ये तरी अशा पद्धतीचे मोठे गुंतवणूकदार हे आपल्या देशाच्या बॉन्ड मार्केटकडे आणि आपल्या देशातल्या कंपन्यांनी जारी केलेल्या कर्जरोख्यांमध्ये वाढीव गुंतवणूक करतील, असा जर सरकारचा त्यामागचा विचार असेल तर त्याचा विचार करावा लागेल. कारण एकंदरीतच यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये ज्या पद्धतीनं केली गेलेली रचना आहे किंवा अर्थसंकल्प सादर व्हायच्या आदल्या दिवशी इकॉनॉमिक सर्व्हे संसदेला सादर केल्यानंतर त्याबाबत अभिप्राय प्रसारमाध्यमांसमोर नोंदवताना केंद्रीय अर्थमंत्री माननीय निर्मलाजी सीतारामन जसं म्हणाल्या की सरकारला जे काम करायचंय ते तर सरकार करेलच, पण सरकारच्या बरोबरीनं खाजगी क्षेत्रानंही आपली जबाबदारी उचलली पाहिजे. त्यांनी केलेलं नेमकं विधान "Now baton is on to the private sector" असं जो passed on to the private sector अशा पद्धतीचा जो उल्लेख आहे त्याच्या पाठीमागे अशा पद्धतीच्या कररचनेचा विचार आहे का, हा विचार केला पाहिजे.
कारण मुळातच ज्या पद्धतीनं वैयक्तिक गुंतवणूकदार गुंतवणुकीकडे वळतो त्याच्या मागे गुंतवणूक योग्य रक्कम किंवा ज्याला आपण इन्व्हेस्टेबल सरप्लस असं म्हणतो त्या रकमेचं प्रमाण आणि सातत्य हा घटक महत्त्वाचा असतो. अशा वेळेला तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदाराकडे जे असलेलं गुंतवणूक योग्य रक्कम असते ती उत्पन्न वजा खर्च या स्वरूपाची असते. आणि मग ज्या वेळेला या उत्पन्नावरचा कर, ज्याला आपण इन्कम टॅक्स असं म्हणतो, त्याच्याच रचनेमध्ये आपल्या देशामध्ये फरक होतोय. कारण नवीन आयकर रचनेमध्ये कोणत्याही प्रकारची करात सवलत देणारी गुंतवणुकीची साधनं यांना वावच उरलेला नाही. म्हणजे उत्पन्न आणि गुंतवणुकीपासूनचं उत्पन्न या दोन्हीला एका वेगळ्या पद्धतीनं कराच्या मापामध्ये आम्ही मोजू असा संकेत देणारा या तीन कररचना यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये सुचवली आहेत का, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. माझं स्वतःचं तरी मत आहे की काही ना काही प्रमाणात तरी अशा पद्धतीचा उद्देश 101% सरकारचा या योजनांमागे आहे. मग असं जर असेल तर त्याचा तुमच्या माझ्यासारख्यांच्या उत्पन्नाच्या साधनांवरती जरी परिणाम झाला नाही तरी उत्पन्नाच्या प्रमाणावरती तरी नक्की होईल. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्या उत्पन्नाची गुंतवणूक करत असताना आपल्याला निकष बदलावे लागतील आणि त्या निकषाबरोबर त्याचं प्राधान्यक्रम बदलावे लागतील का, त्याचं सातत्य बदलावं लागेल का, त्याचं कंपोजिशन बदलावं लागेल का, याची सविस्तर चर्चा मी 28 जुलै 2024च्या सकाळी 8 वाजता माझ्या होणाऱ्या पेड इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये करणार आहे. अनेक कंपन्यांची, अनेक साधनांची, अनेक शेअर्सची, अनेक योजनांची नावनिशीवार चर्चा मी करेन. तुमच्यापैकी ज्यांना इच्छा असेल त्यांच्यासाठी, कारण माझ्या अनेक आधीच्या व्हिडिओवरती बाजार गप्पाच्या, शेखर 64च्या आणि भावशेखरच्या अनेकांनी तशी इच्छा व्यक्त केली आहे आणि त्या पेड इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंग सेशनसाठी कोणाला संपर्क करावा अशी योजना विचारणा केली आहे. त्याचा माझा मोबाईल नंबर या संपूर्ण व्हिडिओच्या खालती टिकरच्या रूपाने येत असतो. तरीही माझा नंबर आहे 9820292376. 28 जुलै एवढंच त्याची तारीख आहे. त्या दिवशी तर अर्थसंकल्पानंतरची गुंतवणूक हा तर विषय आहेच, परंतु त्याच्यानंतर जर तुमचा हा व्हिडिओ पाहण्यात आला तर साधारणपणे दर महिन्याच्या प्रत्येक रविवारी माझे गुंतवणूक विषयक या नात्या स्वरूपाचे व्हिडिओज हे होत असतात. हा मार्केटिंगचा भाग नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये सातत्यानं आपल्या गुंतवणुकीचा विचार केला पाहिजे, तरच आपला भाव आपल्या घरात आणि समाजात टिकून राहतो, ही गोष्ट नक्की. आणि म्हणून भावशेखरचा आजचा विषय करनियोजन एक प्रघात. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.